पक्ष्यांची कितीही काळजी असली तरी आपले आरोग्य जपणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या आरोग्यासाठी काही बंधने असणे गरजेचे आहे. कबुतरांची संख्या वाढत असून त्यांना दाना पाणी देताना मात्र आपल्याला हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस आजार होण्याची शक्यता असते. कबुतरांची विष्ठा व पिसामुळे विकार वाढल्याचे दिसते. शहरातील कबुतरांची संख्या वाढत असून मानव वस्तीपासून ते लांब असावे म्हणून कबूतर जा जा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. लीलावती रुग्णालय व डोंबिवलीतील ओजस रुग्णालयातील chest physician doctor Deepti Badve Kulkarni यांच्याशी डोंबिवली पत्रकार संघाचा वार्तालाप आयोजित करण्यात आला होता. कबुतरांची विष्ठा व गळालेली पिसे यामुळे मानवी आरोग्याला धोका या गंभीर विषयावर डोंबिवली पत्रकार संघाने एक परिसंवाद डोंबिवली पूर्वेकडील टिळकनगर पोस्ट ऑफिस जवळील ओजस हॉस्पिटल येथे आयोजित केला होता. यावेळी संघाचे अध्यक्ष शंकर जाधव व सचिव प्रशांत जोशी यांनी उपस्थित पत्रकारांना डॉक्टर दीप्ती बडवे कुलकर्णी यांची ओळख करून दिली. यावेळी डॉक्टर दीप्ती बडवे म्हणाल्या, कबुतरांची विष्ठा व गळलेली पिसे यामुळे मानवाच्या फुफ्फुसाचे आजार होतात. कबुतरांना दाना पाणी देताना मानवी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपण पाहतो की कबुतरांची संख्या वाढत आहे. कबुतरे आपल्या परिसरात येत असतात. कबुतरे टोलेजंग इमारतींजवळ वास्तव्य करतात. येथेच अंडी घालतात व विष्ठा करतात. विष्ठा व गळलेली पिसे ही मानवी आरोग्याला घातक आहेत. कबुतरांची विष्ठा इतकी सूक्ष्म असते की ते तिचा थेट मानवी श्वसनावर परिणाम होतो. कबुतरांच्या संपर्कात असलेल्यांना दम लागणे, खोकला व ताप येणे ही लक्षणं दिसल्यास त्यांनी तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा. इतकेच नव्हे तर यामुळे हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस आजार होऊ शकतो. कबुतरांना दाना टाकणे हे आधी थांबवले पाहिजे. आपल्या घराच्या बाल्कनीत जाळी लावावी जेणेकरून कबूतर आत येणार नाहीत. वार्तालापच्या शेवटी सदस्य सोनल सावंत पवार ने आभार मानले. कबुतरांची विष्ठा अत्यंत ॲसिडिटी असून त्यातील घातक केमिकल्स हवेतून जलद प्रसार होतो. परिणामी घशाचे रोग, श्वसनाचा त्रास, दम्याचा अटॅक व रोगप्रतिकारक शक्तीसाठी घातक असते.
मी doctor Deepti Badve, chest physician at Lilavati Hospital and Ojas Hospital and Sleep Lab, Dombivli. तर आज एक खूप महत्त्वपूर्ण विषयावरती बोलणार आहोत की जसं कबुतरांनी होणारा फुफ्फुसांना आजार. आपण बघितलं असेल की एक खूप आपल्याकडे एक कॉमन प्रॅक्टिस आहे की आपण कबुतरांना दाणा घालतो, आपल्या बाल्कनीमध्ये त्यांच्यासाठी पाणी ठेवतो. आपण जिथे कबूतर खूप असतात आपण तिथे त्यांना दाणा घालायला जातो, पोरांना दाखवायला घेऊन जातो. तर कबूतर जी हे असतात हे तितकेच आपले घातक असतात या हानिकारक असतात आपले फुफ्फुसांसाठी.
का की ह्यांची जी विष्ठा असते आणि ह्यांचे जे फेदर्स असतात ते इतके मायक्रोस्कोपिक आणि इतके लहान असतात की ते आपल्या लंगमध्ये जातात आणि ते एक अँटीजनसारखं असतं आणि एक इन्फ्लामेशन करतात आपल्या लंगमध्ये. तर हा जो आजार आहे ह्याचे सिमटम्स खूप माइल्ड पण असू शकतात, कफ, ब्रेथलेसनेस आणि जसं खोकला येणं, दम लागणं, ताप येणं आणि ह्याचा खूप म्हणजे मोठा विकार पण होऊ शकतो, त्याला आपण म्हणतात लंग फायब्रोसिस. त्याला एक आणखी नाव आहे, त्याला आपण म्हणतो हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस. तो आजार इतका घातक असतो की त्याला आपल्याला नाहीतर पेशंटला चोवीस तास ऑक्सिजन लागून शकतो, नाहीतर पेशंटला लंग ट्रान्सप्लांटेशन पण लागून शकतो. तर म्हणून आपण लोकांना हे सांगतो की कबुतरांना थोडंसं त्यांच्याशी डिस्टन्स ठेवायचं. ह्यांनी कबुतरांनी फक्त आपल्याला लंग फायब्रोसिसनी आणखीन पण इन्फेक्शन्स व्हायचे चान्सेस असतात, जसं आपण फंगल इन्फेक्शन म्हणतो, हिस्टोप्लाझ्मोसिस, क्रिप्टोकोकस, बॅक्टेरियल निमोनिया, त्याला आपण म्हणतो जसं की हे सिटिकोसिस, ह्यांनी आपल्याला पोटाचे पण आजार होऊ शकतात. ज्या लोकांना दमा असतो आणि ते हे रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये असतात पिजनचे, तर त्यांना दम्याचे पण अटॅक सतत येतात. हा जितका तुमचा जितका वेळ जितका जास्त एक्सपोजर असतो पिजनशी तितका आजार हा घातक होत जातो तुम्हाला.
त्याची लक्षणे काय आहेत?
ह्याचे लक्षणं म्हणजे फार माइल्ड सिमटम्स असतात, जसं की खोकला येणं, दम लागणं, ताप येणं. तर नाहीतर ह्याचे खूप जास्त पण सिमटम्स असू शकतात की पेशंटला ऑक्सिजन लागायची गरज पण पडू शकते आणि लंग फायब्रोसिससारखा आजार पण होऊ शकतो.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना मी हेच बोलणार की तुम्हाला जेव्हा पण असे सिमटम्स असले आणि तुम्ही हे कबुतरांचे कॉन्टॅक्टमध्ये असतात तर लगेच डॉक्टरांशी भेटा की काय त्याचं किती तुम्हाला आजार झालेला आहे माहिती करायला आणि कबुतरांशी थोडं डिस्टन्स ठेवा. बायचान्स तुमच्या बाल्कनीमध्ये कबूतर येतात तर तिथे जाळी लावायची, कबुतरांना तिथे दाणं आणि पाणी नाही टाकायचं. मग आणि जेव्हा पण कबुतरांचा तुम्ही विष्ठा या फेदर्स साफ करायला जातात तेव्हा मास्क घालून, डिस्पोजेबल ग्लव्स आणि पायामध्ये पण ग्लव्स घालून जायचे साफ करायला. आणि तुम्ही असे जागे जात असाल की जिथे कबूतर असतात खूप सारे, तिथे दरवेळेस एक मास्क घालून जायचं आणि घरी येऊन ते मास्क बाहेराचे बाहेरच टाकून मग आत यायचं. हा आजार कोणाला पण घातक असू शकतो, लहान पोरांपासून मोठे लोकांपासून.
Bureau report Kalyan, Jagruk Tehelka news.
और भी ताज़ा खबरों के लिए चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन।